नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाच. आपण आषाढ स्पेशल तिखट पुरीचे 2 प्रकार पाहणार. एक जी पुरी आहे ही जी आहे याच्यामध्ये आपण मसाला घालून केलेली आहे, लसण वगैरे घालून केलेली ही पुरी आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी खुसखुशीत पुरी. ही आपली मसाला पुरी पण छान खुसखुशीत आहे. आता आपण दुसरी जी आहे ती आपण जी फ्रेश मेथी असती, ओल्या मेथीच्या ह्या पुऱ्या आहेत. अगदी ह्या पण पुऱ्या छान खुसखुशीत होतात. पाहू शकता. शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आषाढात कोणते पदार्थ तयार करता हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आपण सुरुवातीला आधी मेथीची पुरी तयार करणार आहोत. यामध्ये पण मेथीच्या पुरीमध्ये पण आपण छान छोट्या छोट्या पण पुऱ्या केलेल्या आहेत, काही मोठ्या पण पुऱ्या केलेल्या आहेत. टिफिनला पण देऊ शकता किंवा मग मुलांना मधल्या वेळेत खायला पण अगदी पौष्टिक पुरी तयार होते. ही पुरी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे चणा डाळीचं पीठ आहे हे, 1 चमचाभर आपलं तांदळाचं पीठ घेतलं. पुरी छान खुसखुशीत आणि चवदार होण्यासाठी यावरती गरम तेलाचं मोहन टाकून घ्यायचे, साधारण 1 चमचाभर. हे जे तेल घातलेलं आहे मोहनाचं हे मिक्स करून घ्यायचे. थोडे बाकीचे जिन्नस मिक्स करूया. आपण तेल छान मिक्स करून घेतलंय. ज्या वाटीनं गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीनं ही स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरलेली मेथी घातलेली आहे. ही फ्रेश मेथी आहे. हळद टाकून घ्यायची. धने आणि जिरे भाजून केलेली पावडर आहे. एक छोट्या चमच्याभर हिंग टाकून घ्यायचं, चवीपुरतं मीठ, छोटा चमचा ओवा आहे. हा ओवा थोडासा गरम केलेला आहे, हातावरती क्रश करायचा आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चमचाभर हे भाजून घेतलेले तीळ आहेत, हे पांढरे. तिखट टाकायचे लाल, तुम्हाला जसं तिखट हवं तसं तुम्ही तिखट टाकायचे किंवा मग बारीक करून हिरवी मिरची पण यामध्ये टाकता येते. कोरडे जिन्नस हाताने छान मिक्स करून घ्यायचे आधी. हे कोरडे जिन्नस मिक्स करून झालेत. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्ट पीठ मळून घ्यायचे. एकदम घट्ट पीठ मळायचं आहे, सैलसर सैलसर नाही मळल्या गेलं पाहिजे. हे पीठ मळून झाले. यामध्ये एक सांगायचं राहिलं, यामध्ये मी लसण घातलेलं नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लसण पण बारीक करून टाकू शकता. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि गोळा छान असा मळून घ्यायचा आहे आणि पोळपाटावरती पुन्हा छान मळून घ्यायचा आहे. तुम्ही याच्या पोळी लाटून पण पुऱ्या करू शकता किंवा मग सिंगल एक एक लाटी करून पण पुऱ्या करू शकता. आपण दोन्ही पद्धतीनं करणार आहोत, सिंगल लाटी करून पण करणार आहोत आणि एक पोळी लाटून पण करणार आहोत. एक छोटासा भाग घ्यायचा. सुरुवातीला आपण एक मोठी पोळी लाटू आणि मग त्याच्या आपण पुऱ्या करूया. साच्यानी किंवा मग तुम्ही जे कुकी कटर असतं त्यांनी याच्या पुऱ्या करू शकता किंवा मग जे वाटी पेला तुमच्याकडे जे अवेलेबल असेल काठाचं त्यांनी पण तुम्ही ह्या पुऱ्या करू शकता.
याला जर गरज वाटली तर आपण याला तेलाचा हात लावणार आहोत. शक्यतो घट्ट पीठ मळल्यानंतर गरज वाटत नाही लावायची. आता याची आपण मोठी पोळी लाटून घेऊया व्यवस्थित. हे जे पीठ आहे ते जर चिटकायला लागलं हे लोटाळण्याला किंवा पोळपाटाला तर थोडासा अगदी तेलाचा हात लावून घेऊ शकता तुम्ही. आपण एक मोठी पोळी लाटून घेतली. यावरती मी ग्लास घेतलेला आहे अशी काठ असणारा, त्याने ह्या पुऱ्या काढून घेतली आहे. हे ज्या बनवलेल्या पुऱ्या आहेत एका जाळीवरती काढून ठेवूया आपण, किंवा मग तुम्ही एक बटर पेपरवर पण ठेवू शकता किंवा ताटात ठेवू शकता. हव्या तशा लाट्या करून तुम्ही पुऱ्या करून घेऊ शकता. छोटी मोठी तुमच्या आवडीनं तुम्ही लाट्या करून घ्यायच्या आहे. ह्या लाट्या गोल करून घेऊया. आपण ज्या पिठाच्या लाट्या केल्या होत्या त्यातली एक लाटी घेतलेली आहे आपण. थोडंसं तेलाचं बोट लावून घेऊ शकता तुम्ही. पीठ शक्यतो वापरायचं नाही, तेल आपण थोडं तेल लावलं आहे.
अशा आपण ग्लासनं पुऱ्या करून घेतलेल्या आहेत, तशाच लाटी लाटून आपण पुऱ्या करून घ्यायच्यात. फक्त पुरी लाटताना पीठ वगैरे वापरायचं नाही. पीठ वापरल्यानंतर पिठाचा धुराळा होतो व तेल पण खराब होतं. आपण आता ह्या पुरीच्या पण लाटून घ्यायची आहे. थोडीशी मोठी पुरी करत आहोत आपण ही. आणि ही पुरी लाटताना तुम्हाला जर फुगणारी पुरी टंब फुगलेली हवी असेल तर थोडीशी जाड लाटायची, नाहीतर एकदम खुसखुशीत हवी असेल तर पुरी ही पातळ लाटून घ्यायची. ही पुरी आपली लाटून
आता अशाच आपण सर्व पुऱ्या तयार करून घेऊया. आपण दोन्ही पद्धतीनं पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आपण इथं पुरी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं का ते पाहण्यासाठी थोडासा पिठाचा पोर्शन आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. टाकल्या टाकल्या हे पीठ छान वरती आलं, व्यवस्थित तेल तापलं गेलं आहे आपलं. हे तेल तापल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. तेल छान गरम झाले, यामध्ये ही आपण सिंगल लाटलेली पुरी सुरुवातीला तळून घेऊया. गॅस मात्र मीडियमच ठेवायचा आहे. तुम्हाला छान टंब फुगलेल्या पुऱ्या हव्या असतील तर तुम्ही ह्या पुऱ्या थोड्याशा जाड लाटून घ्यायच्या, पण शक्यतो अशा पातळ लाटलेल्या पुऱ्या तुम्ही 8 ते 15 दिवस छान टिकतात. त्यामुळे शक्यतो मी अशा दोन्ही जरी कशा जरी पुऱ्या केल्या तरी शक्यतो पातळ लाटून घेते, म्हणजे त्या खुसखुशीत पण राहतात आणि जास्त काळ टिकतात. म्हणजे तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा मुलांच्या डब्यासाठी खूप आधीपासून पण हे आपण तयार करून ठेवू शकतो. ही पुरी तळून झाली आहे, आपण काढून घेऊया. जाळीवरती किंवा मग टिश्यू पेपरवरती ह्या पुऱ्या काढून घ्या. अजून एक तीच पुरी आपण तळून घेऊया. तेल जर आपलं व्यवस्थित तापलेलं नसेल तर पुरी एखाद्या वेळेस तेलकट होते, त्यामुळे तेल व्यवस्थितच तापलेलं पाहिजे कोणत्याही पुऱ्या तळताना, म्हणजे पुरी तेल पण धरत नाही आणि अशी तेलकट पण राहत नाही. पुरी आपण काढून घेऊया. ह्या ज्या ग्लासनं पुऱ्या पाडल्या होत्या त्या पुऱ्या तळून घ्यायच्या. ह्या छोट्या असल्यामुळे एका वेळेस 1-2 पुऱ्या पण तुम्ही टाकू शकता. शक्यतो मी कोणतीही पुरी अशा ग्लासनं करूनच करते आणि पटकन पण होतात आणि एक साईज दिसतात. या पण पुऱ्या आपण तळून घेऊया.
ह्या पण पोळी जर तुम्ही जाड लाटली तर ह्या पुऱ्या छान टंब फुगतात. पुऱ्या आपण काढून घेऊया. अशा सर्व पुऱ्या आपण तळून घ्यायच्या आहेत.
आपण मेथीची पुरी तयार करून घेतलेली आहे. आता आपण दुसरा प्रकार पाहूया तिखट पुरीचा.
पुऱ्या बनवण्यासाठी मी या वाटीनं 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीनं अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ टाकते. तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, तुम्ही याऐवजी ज्वारीचं पीठ पण टाकू शकता, पण तांदळाच्या पिठामुळे पुरी जास्त खुसखुशीत बनते. एक मीडियम साईजच्या 2 चमचे चणा डाळीचं पीठ टाकलं आहे आपण यामध्ये. आता यामध्ये जे पीठ वापरले ते तुमच्या आवडीनं तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. हे आपण पीठ घेतलेलं आहे. कडकडीत गरम केलेलं तेल आहे, हे यावरती टाकून घ्यायचं आहे. एक साधारण 2 छोट्या आपण तेलाच्या पळ्या असतात ते तेल तेवढं गरम केलेलं आहे आपण. हे तेल सर्व पिठाला छान लावून घ्यायचं आहे. गरम तेल आहे, आधी सुरुवातीला आपण असं चमच्यानेच मिक्स करून घेऊया. जसं आपण चकलीला छान क्रम्बल्स असं पीठ तयार करतो ना, तसंच हे पीठ आपल्याला नंतर हाताने तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, पुरी पण छान खुसखुशीत बनते. आता हाताने आपण हे सर्व तेल छान पिठाला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पिठाला छान तेल लागतं व पुरी अजून छान खुसखुशीत होते.
हे तेल आपण सर्व पिठाला लावून घेतलेलं आहे.
आता यामध्ये काही मसाले ॲड करूया. एक 7 ते 8 लसूण पाकळ्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत. एकदम बारीक पेस्ट करायची त्याची. एक छोट्या चमच्याभर भाजलेले तीळ आहेत हे पांढरे. तीळ ऑप्शनल आहेत, काही जण टाकतात काही जण नाही, पण तिळामुळे पुरीला चव पण छान येते. भाजलेला ओवा आहे हा, हातावर घेऊन थोडासा क्रश करायचा आणि मग यामध्ये टाकायचा. थोडीशी हळद टाकून घ्यायची. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, काही जण लाल तिखट वापरतात, काही जण हिरवी मिरची आणि लसण एकत्र काढून पण वापरतात. तुम्हाला हवं ते तुम्ही वापरू शकता. मी शक्यतो लाल तिखटाच्या करते. पुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर बारीक चिरून स्वच्छ धुवून घ्यायची ही कोथिंबीर. हे सर्व कोरडे जिन्नस आधी हाताने छान मिक्स करून घेऊया. हे सर्व कोरडे जिन्नस आपण मिक्स करून घेतलेले आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण बारीक करून घेतलेला होता, त्याच भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतले, म्हणजे लसणाच्या पाण्यातच हे भिजवतीये. थोडं थोडं पाणी घालत घट्ट पीठ मळून घ्यायचं, हे सैलसर नाही ठेवायचं. तर हे पीठ छान आपण मळून घेतलंय. तेलाचा हात घ्यायचा आणि थोडंसं पीठ असून मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. इतपतच असं घट्ट पीठ बनवायचं आहे, हे जास्त घट्ट नाही व जास्त पातळ नाही. 5 ते 10 मिनिट पीठ छान मुरू द्यायचं आहे. पीठ छान मुरलं आहे आपलं. तर एक पोळपाट घ्यायचा आहे, पुन्हा हे पीठ छान असं मळून घेऊया यावरती. आपला छोटासा पोळीच्या आकाराचा उंडा घ्यायचा आहे. पण गोळ्यातून एक छोटा उंडा काढून घेतलेला आहे. आता याची एक आपल्याला छान मोठीसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही छोट्या छोट्या लाट्या करूनही पुरी लाटू शकता, पण मी शक्यतो अशी एक मोठी पोळी तयार करून घेते. याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची व्यवस्थित.
शक्यतो पीठ किंवा तेल न वापरायचा प्रयत्न करायचा, गरज वाटली तरच पीठ वापरायचं. पीठ जर वापरलं तर तेलामध्ये सर्व पीठ असं पसरलं जातं व तेल खराब होतं पूर्ण, त्यामुळे शक्यतो पीठ न वापरता लाटून पाहिजे. तो पीठ व्यवस्थित मळल्या गेल्यावरती व मोहन आणि पाण्याचं प्रमाण व्यवस्थित झाल्यानंतर चिटकले जात नाही, हे पीठ व्यवस्थित लाटलं जातं तेल किंवा पीठ न लावताही. ही पोळी लाटून घेतलेली आहे, अगदी फार पातळ नाही व फार जाड नाही अशी आपण ही पोळी पूर्ण लाटून घेतली. जर खूप टंब फुगलेल्या पुऱ्या हव्या असतील तर तुम्ही थोडीशी पोळी जाड लाटून घ्यायची आहे. आता ह्या लाटलेल्या पोळीचे आपण एक ग्लास किंवा कुकी कटर किंवा मग वाटी जी असती काठाची त्यांनी हे पुऱ्या आपण काढून घ्यायच्या. तुम्हाला जशी साईज हवी तसं तुम्ही हे जे आहे साचा ते वापरू शकता. एका ताटात किंवा मग अशा जाळीवरती काढून घ्यायच्या. आपण या सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या, त्याच्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं. तेल गरम झालं का ते पाहूया. टाकले टाकले पीठ आपलं वरती आलंय, तेल व्यवस्थित गरम झाले, गॅस कमी करायचा. पुऱ्या सोडून छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या. जेवढ्या मावतील तेवढ्या तेलामध्ये पुऱ्या टाकायच्या, एकदम जास्तही नाही टाकायच्या. साधारण मी तेल थोडं घेतल्यामुळे 3 ते 4 पुऱ्या यामध्ये मावतात. आता ह्या छान आपण तळून घ्यायच्या. आता काही पुऱ्या पाहू शकता तुम्ही, जाड झाल्यानंतर व्यवस्थित फुगल्या जातात आणि जे पातळ लाटल्या तर त्या फुगल्या जात नाहीत, पण त्या खुसखुशीत राहतात. शक्यतो अशा पुऱ्या जास्त दिवस टिकल्या जातात. मात्र हाय हीटवरती तळायच्या नाहीत, म्हणजे काय होतं नाही तर मग पुऱ्या नंतर मऊ पडतात. मग मीडियम गॅसवरती तळल्यामुळे खुसखुशीत पुऱ्या छान तयार होतात. ह्या पुरींचे असे तळत येतानाचे ते बुडबुडे जे होतात तेलाचे ते कमी झालेत व थोडेसे लालसर पण झालेले आहेत. ह्या व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घ्यायच्यात. एका चाळणीमध्ये आपण ह्या टाकून घ्यायच्या आहेत. आता दोन पुऱ्या आपण काढून घेऊया. अशाच आपण सर्व पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहेत. आता दोन्ही पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. ह्या ज्या पुऱ्या आहेत ह्या लसणाच्या अगदी बघू शकता खुसखुशीत आहेत ह्या. आणि ही जी आहे मेथीची, ही पण अगदी कुरकुरीत पुरी तयार होते आणि छान 15 ते 3 आठवडे व्यवस्थित टिकते. तुम्ही ह्या प्रवासात नेऊ शकता किंवा मुलांना टिफिनला पण देऊ शकता. रेसिपीला लाईक करा, तसेच रेसिपी शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.